नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विजया इकडे फुलवाला म्हणत असते, फुलवा मला खरं खरं सांग, तुझ्यावर अतिप्रसंग कोणी केला? त्यावर फुलवा सांगू लागते, अंकुश मला खोलीत घेऊन गेला. तेवढ्यात विजया ओरडते, शांत बस फुलवा. आणि ती तिथला रिपोर्ट घेते आणि फुलवाला दाखवते आणि म्हणते, तुला हे माहीत आहे का फुलवा, हे अंकुशचे ओरिजिनल रिपोर्ट आहेत आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, तुझ्यावर अतिप्रसंग झाला आहे पण तो अंकुशने नाही केला तर दुसऱ्या कोणीतरी केला आहे. कोण आहे तो फुलवा? त्यावर फुलवा म्हणत असते, अंकुशच होता तो. त्यावर विजया चिडते आणि म्हणते, परत खोटं बोलतेस तू, मला खरं सांग कोण होता तो? त्यावर फुलवा म्हणते, अंकुशच होता तो. त्यावर विजया सांगू लागते की तो अंकुश नव्हता, हे रिपोर्ट आले आणि तुला वाटले की ते बाहेर येतील त्यामुळे तू ते फाडलेस आणि ते रिपोर्ट तू चेंज केलेत, कसे केले हे मला माहीत नाही. त्यावर फुलवा म्हणत असते, असं काहीही घडलेलं नाहीये. त्यावर विजया म्हणते, असंच घडलेलं आहे एक्झॅक्टली आणि हे मला सर्व तुझ्या तोंडून ऐकायचं आहे. त्यावर फुलवा म्हणते, मला काहीच माहीत नाही आणि ती तिथून उठू लागते. त्यावर विजया म्हणते, बस आणि इथून तू कुठेही जायचं नाही. आणि त्यावर फुलवा म्हणत असते, मला असे सारखे सारखे प्रश्न विचारू नका, मला खूप मानसिक त्रास होतोय. त्यावर विजया म्हणत असते, कोर्टामध्ये तुला असेच प्रश्नांची उत्तरं द्यावे लागणार आहेत आणि तुला तिथे सारखे सारखेच विचारणार आहेत. त्यावर विजया अबोलीला म्हणत असते, मला खरं खरं सांग, तुला फक्त मीच वाचवू शकते, तो अंकुश नव्हता ना? त्यावर आता इथे फुलवा म्हणते, नव्हता, तो अंकुश नव्हता, पण तुम्ही हे सिद्ध कसं करणार, रिपोर्ट ऑलरेडी बदलले गेलेले आहेत. त्यावर फुलवा म्हणत असते, तो माझा प्लॅन आहे. त्यावर विजया म्हणते, एक्झॅक्टली मी पण तेच म्हणते, तुझा प्लॅन नक्की काय होता? कारण त्या रात्री बाहेरून कुलूप होतं आणि ते कुलूप कोणी लावलं असेल आणि अबोली ही बाहेरच होती, तरी पण तुम्ही कसं काय आत गेलेला समजलं नाही. त्यावर फुलवा सांगू लागते, त्या दिवशी अंकुशला त्याच्या खबऱ्याचा फोन आला होता आणि तो घडलेला सर्व प्रकार ह्या विजयाला सांगू लागते. तर इकडे अबोलीच्या घरामध्ये वकील आलेले असतात. त्यावर अबोली म्हणत असते की मी तुमचे वकील साहेब कसे आभार मानू मला समजत नाहीये. त्यावर वकील साहेब म्हणत असतात की आई, मी तुम्हाला प्रॉमिस करतो की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अंकुश सर तुमच्यासोबत इथे असतील. तेवढ्यात नीतामध्ये बोलते आणि म्हणते, नक्की तुम्ही काय करणार आहात, कारण सगळे पुरावे हे अंकुशच्या विरोधामध्येच आहेत. त्यावर आजी म्हणते, अगं नीता, त्यांचं काम त्यांना करू देत. त्यावर नीता म्हणत असते, हो पण मला जाणून घ्यायचं आहे की ते काय करणार आहेत ते.
त्यावर तो वकील पुष्कर म्हणत असतो की ताई तुम्ही बरोबर बोलताय, पण एकदा मी ही केस हातामध्ये स्टडी करायला घेतली की मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. त्यावर अबोली पुष्कर वकिलांना thanks म्हणून त्यांचे आभार मानते. त्यावर ते म्हणत असतात की मी तर तुम्हाला thanks म्हणलं पाहिजे, कारण एवढ्या कर्तव्य पोलीस अधिकाऱ्याची केस तुम्ही मला दिलीत. त्यावर अबोली जाते आणि थोडे पैसे आणून त्या वकिलांना देते. त्यावर ते वकील म्हणत असतात, याची काहीसुद्धा गरज नाही आहे मला, आणि मी तुम्हाला सांगतो त्या विजयाला तर सुबुद्धी यावी, नाहीतर मी तिला हरवेल हा शब्द आहे माझा. आणि ती सारखी म्हणते ना चवताळलेली वाघीण, पण हा पुष्कर ठाकूर तिला चवताळायचा चान्सच देणार नाही. आणि पुष्कर वकील तिथून निघून जातात. तर आजी इकडे आता देवासमोर हात जोडते आणि म्हणते केसचा निकाल आपल्याच बाजूने लागायला हवा. तर इकडे आता अबोली ही अंकुश सरांना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेली असते. त्यावर अबोली अंकुश सरांना म्हणते, सर जेवलात का तुम्ही? त्यावर अंकुश सर म्हणत असतात, अबोली तू माझी काळजी करू नकोस, घरात सगळे कसे आहेत सांग, आजी आई. त्यावर अबोली म्हणत असते, घरामध्ये सगळे बरे आहेत, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यावर अबोली सांगू लागते की तुमची केस लढण्यासाठी एक वकील भेटला आहे. त्यावर अंकुश म्हणतो की कोण आहे तो? त्यावर अबोली सांगते पुष्कर ठाकूर म्हणून आहेत. त्यावर अंकुश म्हणतो की मी हे नाव कधी ऐकलेलं नाहीये. त्यावर अबोली म्हणते, सर मी इंटरनेटवरती सर्च केलेलं आहे आणि त्यांनी एका महिलेला न्यायसुद्धा मिळवून दिलेला आहे. त्यावर अंकुश म्हणतो, पण अबोली मी हे नाव कधीच ऐकलेलं नाहीये, तुझा विश्वास आहे ना त्यांच्यावर? त्यावर अबोली म्हणत असते, हो सर, माझा पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यांनी सोनियाला सुद्धा भेटलेले आहेत. त्यावर अंकुश म्हणतो, सोनिया? त्यावर ती बोलते की ती न्यू लॉवर लेक्चरर म्हणून पण जात होती, तेव्हा त्यांची तिथे भेट झाली होती. त्यावर अंकुश म्हणतो, हो बरोबर आहे, ती तिथे जात होती. तेवढ्यातच घरून अबोलीला राघूचा फोन येतो आणि राघू आई तिकडे तुझ्यासोबत आली का अशी चौकशी करत असते. आणि राघू म्हणू लागते, मी बाहेरसुद्धा जाऊन बघितलं पण आई कुठेच नाही. त्यावर अबोली म्हणते, ठीक आहे मी घरी येते. आणि अंकुश सरांची समजूत घालून ती आता घरी यायला निघते. तर इकडे आता विजया आणि फुलवा म्हणत असतात की तुम्हाला असं वाटतं का की अंकुश सर यामधून निर्दोष सुटतील म्हणून? काहीही सांगता येणार नाही, कारण आपल्याकडे सगळे प्रूफ आहेत पण काहीतरी मिसिंग आहे. त्यावर फुलवा म्हणते, अजून काय हवं आहे मग तुम्हाला? त्यावर विजया म्हणत असते, काही प्लॅन हे गेम चेंजर असतात आणि काहीही होऊ शकतं. त्यावर फुलवा म्हणते, काय करू मग मी, हातापायावर ओरखडे मारून घेऊ का? त्यावर विजया म्हणते, काहीही करू नको, मी सगळं बघून घेईल. तरी ते आता लॉक करून अंकुशची आई रमा आलेली असते आणि तीही विजयाला जाब विचारण्यासाठी आलेली असते. ती म्हणत असते की तू अशी का वागतेस आणि हारशील तू कोर्टामध्ये. त्यावर विजया म्हणत असते, तुम्ही आता इथून निघून गेलात तरी चालेल, काय असेल ते आपण कोर्टातच बघूया. फुलवा आई आई म्हणत असते तर रमा म्हणते, तू शांतच बस, तू मला अजिबात आई आई म्हणू नकोस आणि मी ऐकायला नाही तर तुला इथे ऐकवायला आली आहे.
त्यावर
माझा मुलगा निर्दोष आहे आणि यामधून तो सुटणारच. त्यावर ती विजयाला फुलवाचे कारनामे सांगू लागते आणि म्हणते की मी हिला आसरा दिला, घरात जेवण दिलं, तरी पण ही आमच्यावरच उलटली. आणि काय गं, त्या दिवशी मार्केटमधून दोघे जाताना तुम्ही तेव्हा तर व्यवस्थित होता ना, त्यानंतर तू काय केलंस अंकुशला? हे सर्व ऐकल्यावर विजयाला धक्काच बसलेला असतो. त्यावर विजया म्हणते, आमच्या बाईला तुम्ही जाब विचारू शकत नाही. त्यावर रमा म्हणते, हिला अंकुश मिळत नाही म्हणून हिनं आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला बघतीये. त्यावर विजया म्हणते, तुमचा तुमच्या अंकुशवर विश्वास आहे ना, मग कोर्टात बोला ना, का तुमचा तुमच्या मुलावरती विश्वास नाहीये का?
मग हे सर्व
तुम्हाला असं वाटतं की त्याला शिक्षा होईल म्हणून? आणि एक काम करा, मन घट्ट करा आणि मी जे सांगते ते ऐका. त्यावर आता विजया बोलू लागते, 3 मुलं आहेत ना तुम्हाला, मग तुम्ही आता असं समजा की 2च मुली आहेत आणि तुमचा एक मुलगा गेला. त्यावर रमा खूप चिडते आणि विजयाच्या एक कानाखाली लावून देते आणि रमा म्हणू लागते की जगातल्या कुठल्याही आईला तिच्या मुलाबद्दल असं बोललं ना तर ती हेच उत्तर देईल आणि हीच हिंमत दाखवेल. त्यावर विजया खूप चिडते आणि सिक्युरिटीला हाक मारते आणि म्हणते, हिला इथून घेऊन जा. त्यावर रमा म्हणते, मी जाणारच आहे, मी ऐकायला नाही आली, मी तुम्हाला ऐकवायला आली. आणि ह्या फुलवाला तर शिक्षा होणारच, पण तिच्या बाजूने तुम्ही खोट्याच्या वतीने साक्ष देताय म्हणून तुम्हाला ही शिक्षा होणार. आणि रमा म्हणते की आम्हाला पण एक चांगला वकील भेटला आहे आणि तुम्हाला तो पाणी पाजेल, असं म्हणून रमा तिथून निघून जाते. फुलवा म्हणत असते की तिची हिंमतच कशी झाली तुम्हाला हात लावायची. त्यावर विजया हसत असते. फुलवा म्हणते की तुम्ही हसताय. त्यावर विजया म्हणते की हाच फरक असतो तुमच्या आणि आमच्यामध्ये. त्यावर फुलवा म्हणते म्हणजे? त्यावर विजया म्हणू लागते की तुला आठवतंय का, रमा जाताना एक पुरावा देऊन रमानेच तुम्हा दोघांना बघितलं आहे.
रमाने
त्यावर फुलवा सांगू लागते तो. तेवढ्यात विजया म्हणते तो कोणीही असू देत, पण त्याच पुराव्याने मी आता त्याच्या आईच्या साक्षीने ही केस कोर्टामध्ये लढणार आणि मला जी थोबाडीत मारली आहे ना त्याचासुद्धा मी बदला घेणार. तर आता इकडे अबोली घरी येते आणि अबोली राघूला विचारू लागते, आई आल्यात का? तेवढ्यात रमाही घरी येते. त्यावर रमा म्हणते की मी त्या विजयाला भेटायला गेली होती. आणि अबोली म्हणते, आई काय गरज होती ह्या सगळ्यांची आणि तुम्हाला काय झालं असतं तर? त्यावर रमा म्हणते, मी तिला एक कानाखाली देऊन आलेले आहे. त्यावर अबोली म्हणते, आई काहीच गरज नव्हती या सगळ्या गोष्टींची. त्यावर रमा म्हणते की मी तिला त्या सांगून पण आले आहे की त्या दिवशी अंकुश आणि फुलवा दोघे एके रात्री एकत्र होते म्हणून. त्यावर अबोली चिडते आणि म्हणते, आई काहीच गरज नव्हती, तुम्ही तिला काय हे सांगून आला सगळं? आणि अबोली रमाला सांगू लागते की तुम्ही हे काय करून आलात सगळं, आता ती तुम्हाला सरांच्या विरोधात साक्ष द्यायला उभा करेल. त्यानंतर विजयाचा अबोलीला कॉल येतो. त्यावर रमा म्हणते, घे पण स्पीकरवर टाक. त्यावर अबोली स्पीकरवर फोन टाकते आणि विजया ही बोलू लागते, म्हणते की सासूशी भांडतेस का तू? तुझी सासू मला एक मस्तपैकी पुरावा देऊन गेलेली आहे आणि आता त्या शस्त्राने मी तुझ्या नवऱ्याला संपवणार आहे आणि तू तुझ्या नवऱ्याला आता त्या जखमांवरती मलम लाव, मी कलम लावणार. आणि अबोली, 7 वर्ष आता तुझा नवरा तुरुंगात गेला याची मी गॅरंटी देते. तर इकडे आता अबोली अंकुशला भेटायसाठी पुन्हा पोलीस स्टेशनला आलेली असते आणि अबोली म्हणते, सर मी जेवण घेऊन आले आहे, जेवा थोडं. त्यावर अंकुश म्हणतो, मला भूक नाहीये. त्यावर अबोली म्हणत असते, सर जेवणावर राग आणायचा नाही, आई म्हणतात ना. आणि अबोली अंकुशला जेवण भरवू लागते. अंकुश हा अबोलीला सांगत असतो की घरातल्या कोणालाच कोर्टामध्ये येऊन देऊ नकोस. अंकुश म्हणू लागतो, अबोली समजा चुकून माकून माझ्या विरोधात हा निर्णय गेला तर तू आपल्या घरातल्यांना सांभाळशील का, असं मला वचन दे. त्यावर अबोली वचन देते आणि म्हणते, पण अंकुश सर असं काहीच होणार नाही, तुम्ही यातून निर्दोष सुटणार आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अबोली आणि फुलवा एकमेकींच्या समोर उभा असतात आणि अबोली फुलवाला म्हणत असते, मी सरांना खंबीरपणे आणि मान ताट करून घरी घेऊन जाणार आहे आणि तुला तेव्हा लाज वाटेल तू केलेल्या तुझ्या पापांची. आणि इकडे कोर्टातही केस उभा राहिलेली असते आणि विजया सांगत असते, अजून एका व्यक्तीने त्या दिवशी अंकुशला आणि फुलवाला पाहिलं होतं, ती म्हणजे अंकुशची आई रमा शिंदे. हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावर विजया म्हणू लागते, त्यांनीच मला सांगितलं आहे की मी त्या दिवशी त्या दोघांना पाहिलं होतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.